नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची उसळ पाव कशी करतात ते मी दाखवणार आहे. तर उसळ करण्यासाठी मालवणी लोक काळे वाटाणेच वापरतात. तर इथे मी एक वाटी काळे वाटाणे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, नंतर 6 तास भिजत ठेवले, नंतर परत मी स्वच्छ पाणी धुवून घेतले आणि नंतर मी कुकरमध्ये 9 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेल्या आहेत. आता हे मी आता शिजवलेले काळे वाटाणे मी मिक्सरमधून दोनदा फिरून घेणार आहे. तर मी इथे काळे वाटाणे मिक्सरमधून 2 वेळा 2 सेकंदासाठी फिरून घेतलेले आहेत. म्हणजे 2 सेकंद असे एकदा असं फिरवलं, परत 2 सेकंद परत एकदा असं फिरवलं, असं 2 वेळा मी फिरून घेतलेलं आहे. आता तर उसळ बनविण्यासाठी इथे मी वाटण घेतलेलं आहे. तर वाटण्याचं साहित्य सांगते. इथे मी 1 वाटी ओलं खोबरं खोवून घेतलं आहे. तुम्हाला सुकं खोबरं घ्यायचं असेल तर अर्धा वाटी सुकं खोबरं किसून घ्या आणि अर्धा वाटी ओलं खोबरं खोवून घ्या. पण मला सुकं खोबरं घालायचं नाही आहे म्हणून मी इथे 1 वाटी ओलं खोबरं खोवून घेतलेलं आहे. इथे मी 1 वाटी कांदा बारीक उभा चिरून घेतला आहे. इथे मी 15-20 लसणीच्या पाकळ्या सोलून घेतल्या आहेत. इथे मी अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर तवा गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी ओलं खोबरं भाजून घेणार आहे. ओलं खोबरं भाजून घ्यायचं. तर 1 मिनिटभर ओलं खोबरं छान भाजून घेतलं आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेते. आता मी कांदा, आलं, लसूण गरम तव्यावर घातलेला आहे. आता 2 चमचे तेल घालायचं आणि कांदा लालसर होईपर्यंत आपण छान भाजून घेणार आहोत तव्यावर. तर कांदा छान लालसर झालेला आहे. आता मी गॅस काढत आहे आणि आता हा भाजलेला कांदा, आलं, लसूण मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर मी इथे गरम तव्यावर भाजून घेतलेलं ओलं खोबरं, कांदा, आलं, लसूण आता थंड झालेलं आहे, प्लेटमध्ये काढून घेतलेलं. आता मी हे मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेणार आहे. तर मी मिक्सरमधून छान वाटण वाटून घेतलेलं आहे. आता तर उसळ फोडणीला घालण्यासाठीचे साहित्य दाखवते. इथे मी 10 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, 7-8 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, चिमूटभर हिंग घेतला आहे, पाव चमचा मोहरी घेतली आहे, पाव चमचा जिरं घेतलं आहे, 1 चमचा भरून मालवणी मसाला घेतला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर टोप गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी पाव वाटी तेल फोडणीला घातलेलं आहे. तेल गरम होऊ देऊया आपण. तर तेल गरम झालेलं आहे. आता मी मोहरी घालत आहे, नंतर जिरं घालत आहे, कढीपत्त्याची पाने घालत आहे, हिंग घालत आहे, लसणीच्या पाकळ्या घातल्या आहेत. आता आपण बरोबर 10 सेकंद थांबूया, म्हणजे अर्धा मिनिट थांबूया. अर्धा मिनिटभर, अर्धा मिनिट झालेला आहे. तर फोडणी छान भाजली गेलेली आहे तेलात. आता आपण वाटण घालूया. वाटण घातलेलं आहे. आता मी शिजवलेले काळे वाटाणे मी मिक्सरमधून फिरून घेतले होते, ते मी घालत आहे. मिश्रण एकजीव करून घेऊया. आता मी 1 चमचा मालवणी मसाला घातला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता मीठ घातलेलं आहे व्यवस्थित. आता मिश्रण एकजीव करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्याला वाटण चिकटलं होतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घालून मी हे आता पाणी ह्यात ओतत आहे. आता मिश्रण छान एकजीव करून घेऊया आणि आता उकळी येईपर्यंत आपण थांबायचं आहे. तर उकळी छान आलेली आहे, आपली उसळ तयार झालेली आहे. आता मी गॅस काढत आहे. तर अशा पद्धतीने मालवणी पद्धतीची उसळ पाव केली जाते. आता ह्या उसळीमध्ये अशी फरसाण असं छान घातलं जातं. जितकं फरसाण हवं आहे तितकं फरसाण घालायचं. हवं असेल तर तुम्ही त्याच्यावर कांदा आणि लिंबू पिळून घेऊ शकता. आता मी ह्याच्यावर कोथिंबीर घालत आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सगळंच फरसाण घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर कांदा घालू शकता बारीक चिरलेला आणि लिंबू पिळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उसळ पाव केली जाते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.